नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, वर्षभरातील सर्व एकादशींपैकी सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला असं विशेष महत्त्व आहे, कारण आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र महिना मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास म्हणजे 4 महिने जो चातुर्मास असतो तो सुरुवात होते. चातुर्मासाला असं खास महत्त्व आहे. चातुर्मासामध्ये अनेक व्रत, वैकल्य, धर्म, जप तप केले जातात. या महिन्यामध्ये अनेक स्तोत्र पठण केले जातात. असंच चातुर्मासामध्ये अनेक जण अनेक सेवा करतात. या सेवेचं फळ त्यांना 1000% भेटत असतं. मग असंच आपल्या चातुर्मासामध्ये काही नियम पाळायचे आहे. चातुर्मास कसा साजरा करावा, चातुर्मासात काही सेवा आहेत, त्या महत्त्वाच्या सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या ते पूर्ण होणार आहेत. आणि त्यासोबत हे 3 जे शुभ कार्य आहे हे आपल्याला चुकूनही चातुर्मासामध्ये करायचे नाही. यासोबत काही नियम आहेत, व्रत आहेत, ते कसे ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चातुर्मास हा महिना जो आहे हा 4 महिन्याचा कालावधी असतो. या काळामध्ये भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे 4 महिन्याच्या काळात निद्रासनात जातात. क्षीरसागरामध्ये योग निद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाचा व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान शंकराकडे म्हणजे त्यांचा जो पूर्ण परिवार आहे त्यांच्याकडे सोपवला जातो. म्हणजे आपला जे श्रावण महिना आहे तो भगवान शंकरांना समर्पित आहे, भाद्रपद महिना गणपती बाप्पाला समर्पित आहे, अश्विन महिना माता पार्वतीला समर्पित आहे आणि कार्तिक महिना हा कार्तिकेय देवाला समर्पित आहे. हे पूर्ण शिवपरिवार आपल्या 4 महिन्यामध्ये पूर्ण कारभार सांभाळत असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी कार्तिकी एकादशी येते त्यावेळेस पूर्ण कारभार जो भगवान शंकरांनी सांभाळला होता त्यानंतर त्यांचा पूर्ण कारभार जो आहे तो भगवान विष्णूंकडे ते सोपवतात. आता अनेक जण या महिन्यामध्ये किंवा या चातुर्मासाला विशेष महत्त्व देतात. अनेक जण या महिन्यामध्ये अनेक नियम पाळतात. अनेक जण फक्त दुपारी किंवा सकाळी एक टाइम जेवण करतात. अनेक जण या महिन्यामध्ये जे 4 महिन्यामध्ये जेवण करतात त्यावेळेस मौन व्रत धारण करतात, म्हणजे जेवताना चुकूनही बोलत नाही. अनेक जण या महिन्यामध्ये कंदमुळे खात नाही, म्हणजे लसूण, कांदा, वांगी वर्ज्य असतात, हे चुकूनही खात नाही. यासोबत मांसाहार करत नाही, मद्यपान करत नाही. यासोबत अनेक जण दाढी कटिंग, केस कट करणं यासुद्धा जे कार्य आहे ते करत नाही. यासोबतच अनेक जण जे पलंग आहे किंवा कॉट आहे त्यावर झोपत नाही किंवा गादीवर झोपत नाही, आपली खाली सतरंजी किंवा घोंगडी किंवा चटई असते त्यावर झोपत असतात. अनेक जण या 4 महिन्यामध्ये चप्पल जी आहे ती घालत नसतात. आता अनेक महिला, अनेक जण जे चातुर्मासाचं व्रत आहे हे लाखोळी अर्पण करून करतात. मग आता लाखोळी कसं अर्पण करायचं तर बघा, तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरात किंवा भगवान शंकर आपल्या घरात, आपल्या देवघरात असेल तर तुम्ही त्यांना कोणतीही 1 लाखापर्यंत जी ही वस्तू आहे ती अर्पण करू शकतात. म्हणजे तुम्ही तांदूळ 1 लाखापर्यंत लाखोळी म्हणून लाख आपल्याला संख्या लागणार आहे. मग पांढऱ्या रंगाचं फूल असू द्या, पिवळ्या रंगाचं फूल असू द्या, यासोबत तुम्ही जे तांदूळ आहेत ते पांढऱ्या कलरचे किंवा त्याला पिवळे करून तुम्ही ते अर्पण करू शकतात. यासोबत बालगोपालांना 4 महिने आपण न चुकता जर आपल्या देवघरात बालगोपाल असेल तर त्यांना मंजिरी किंवा मंजुळा सुद्धा आपण 4 महिने 1 लाख वाहू शकतात. याने सुद्धा आपली जी लाखोळी आहे ती तयार होणार आहे किंवा होणार आहे. अनेक जण न चुकता दोन्ही वेळेला जे आपलं देवघर आहे ते देवघराच्या समोर फुलवात लावतात, म्हणजे 4 महिने न चुकता रोज फुलवात लावत असतात. अनेक जण अनेक व्रत करत असतात. आता या व्रताचा काही फायदा आहे का? तर हो, या 4 महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य येतात आणि या व्रत वैकल्याच्या महिन्यामध्ये आपण जर काही अगदी साधे साधे हे उपाय केले तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते, सगळ्यात महत्त्वाचं मनशांती सुद्धा लाभत असते. 6 जुलै वार रविवार यापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. तुम्ही जोही संकल्प करणार आहात, तुम्ही जीही सेवा करणार आहात, तो संकल्प तुम्हाला येत्या 6 जुलै म्हणजे आषाढी एकादशीपासून सुरुवात करायची आहे. पण आता काही वेळ नाही, अडचणी आहेत, तर तुम्ही कधीही ती सेवा जी आहे ती चातुर्मासातली सेवा कधीही सुरू करू शकतात. आता अनेक जण काही ना काही सेवा करतात, पण आता कोणत्या सेवा करायच्या ते बघू. आपण सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. मग अर्घ कसा द्यायचा, तर आपल्याला तांब्याचा एक लोटा घ्यायचा आहे, त्यात नंतर त्यात हळदी कुंकू टाकायचं आहे, लाल चंदन असेल तरीही चालेल, थोडंसं अक्षता टाकायची आहे, लाल रंगाचं फूल टाकायचं आहे आणि सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. अशाने सुद्धा आपली जी प्रगती थांबली आहे ती प्रगती होत असते. यासोबत अनेक जण आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, मग आपल्या 4 महिन्यामध्ये आपल्याकडून काहीतरी कुलदेवतेची सेवा झाली पाहिजे. मग यासाठी आपल्याकडे जर कुलदेवतेचा टाक असेल तर तुम्ही रोज 4 महिने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. मग तुम्हाला तुमच्या देवीचा मंत्र येत असेल, तुम्ही त्याने सुद्धा 16 वेळेस, 21 वेळेस, 11 वेळेस, 51 वेळेस, 108 वेळेस तुम्ही ते जे कुंकुमार्चन आहे ते करू शकतात. नसेल तर तुम्ही 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा जे श्रीसूक्त आहे त्याचं सुद्धा पठण करून कुंकुमार्चन करू शकतात. याने सुद्धा आपली कुलदेवतेचे आपल्याकडून काहीतरी सेवा होत असते. यासोबत अनेक जण रोज अगदी आपलं जे पाट असतो त्या पाटावर हळदी आणि कुंकवाची स्वस्तिक काढतात, त्याला अक्षदा वाहतात, नमस्कार करतात आणि दिवा जो आहे अगरबत्ती दिवा धूप दाखवतात. हे सुद्धा 4 महिन्याचं व्रत अनेक महिला करत असतात. अनेक महिला आपला जो उंबरठा आहे तो उंबरठ्याचं पूजन करतात, त्याला रोज हळदी कुंकू अर्पण करतात, दिवा दाखवतात आणि त्यानंतर 4 महिने न चुकता त्या उंबरठ्याचं पूजन करून त्याला नमस्कार. जे गोपद्म व्रत आहे ते गोपद्म देवघरामध्ये एखादा छोटा पाट घ्यायचा आहे, तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याकडे जर असा शिक्का असेल तुम्ही ते घेऊ शकतात. ते गोपद्म व्रत जे आहे ते गोपद्माची जी रांगोळी आहे ती काढायची आहे, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज हळदी कुंकू वाहून दिवा दाखवून धूपदीप दाखवून नैवेद्य दाखवून रोज त्याची पूजा करायची आहे. सोबत आपल्या घरामध्ये देवघरामध्ये गणपती आहे, मग तुमचा मुलगा अभ्यासात प्रगती होत नसेल, मुलगा ऐकत नसेल तर तुम्ही 4 महिने न चुकता त्याला लाल रंगाचं फुल गणपती बाप्पाला अर्पण करायला सांगायचं आहे. शक्य असेल तुम्हाला दुर्वा भेटत असेल तर तुम्ही अगदी न चुकता 4 महिने दुर्वा देखील अर्पण करू शकतात. यासोबत मुलांकडून गणपती जे अथर्वशीर्ष आहे ते सुद्धा तुम्ही म्हणून घेऊ शकतात.
यासोबत आता अनेक महिला आपल्या घरामध्ये एका सुवासिनीला बोलवते आणि 4 महिने ओटी भरते. आता तुम्ही ओटी कशी भरू शकता, तुमच्याकडून जशी शक्य असेल यथाशक्ती तशी तुम्ही ओटी भरू शकतात. अनेक जण ओटी भरणं शक्य होत नाही तर हळदी कुंकू लावतात, चहा पाणी जेही तुम्हाला आदरातिथ्य करता येईल ते करतात आणि 4 महिने एका स्त्रीला आपल्या घरी बोलवत असतात. तुम्हाला शक्य वर्षामध्ये 24 एकादशी येतात, या 24 एकादशीला विशेष महत्त्व आहे. पण तुमच्याकडून काही कारणास्तव तुम्हाला एकादशी करण्याची इच्छा आहे पण काही कारणास्तव होत नाही. आता नोकरी किंवा तब्येत किंवा काही अनेक गोष्टी असतात, अनेक समस्या असतात किंवा तब्येतीला झेपत नाही, तर तुम्ही या 4 चातुर्मासामध्ये ज्या एकादशी येतात त्या जर एकादशी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला पूर्ण 24 एकादशी केल्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे शक्य असेल तर या चातुर्मासामध्ये तुम्हाला ज्या एकादशी येतात ते व्रत तुम्हाला करायचं आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काही जे स्तोत्र आहे ते कोणकोणते पठण करायचं, तर तुम्ही या चातुर्मासामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकतात, नवनाथाचं जे पारायण आहे ते करू शकतात, शिवलीलामृताचं जे पारायण आहे ते करू शकतात किंवा रोज न चुकता शिवलीलामृतमधला जो 11वा अध्याय आहे त्याचं पठण करू शकतात. यासोबत तुम्हाला न चुकता विष्णू सहस्रनाम जे आहे ते तुम्ही म्हणू शकतात किंवा विष्णू सहस्रनामावली जी आहे ती म्हणून तुम्ही आपल्या देवघरामध्ये जे बालगोपाल आहेत त्यांना तुम्ही मंजिरी वाहून म्हणू शकतात. याने सुद्धा तुमच्या अनेक समस्या आणि याचे चांगले परिणाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. यासोबत तुम्ही जे तुम्हाला पारायण शक्य असेल ते पारायण करू शकतात. त्यासोबत स्तोत्र, त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जप, आता ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, यासोबत तुमची जी कुलदेवता आहे तुमची ओम कुलदेवताय नमः, ज्या देवाचा तुम्हाला जप शक्य आहे त्या देवाचा जप तुम्ही या 4 महिन्यामध्ये करायचा आहे. याचे सुद्धा आपल्याला 1000 पटीने असे पुण्य मिळत असतात. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जप असतो. तुमच्याकडून जेवढाही जप शक्य असेल तेवढा जप तुम्ही करू शकता. असं काही नाही की महादेवाचा करायचा किंवा विष्णूंचा करायचा किंवा माता लक्ष्मीचा करायचा, तुम्हाला ज्याही देवाचा जप शक्य असेल तुम्ही त्या देवाचा जप करू शकता. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता स्तोत्र आहे किंवा जी सेवा आहे ती करणार आहेत, मग तुम्ही संकल्प आषाढी एकादशीला करू शकतात. पण काही अडचण असेल, सुतूक असेल, बाहेरगावी असाल तर तुम्ही त्यानंतर मंगळवारी, शुक्रवारी, बुधवारी तुम्हाला जसंही शक्य असेल तेव्हा तुम्ही संकल्प करून ही पुढची 4 महिने सेवा करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं मी आधीच सांगितलं होतं की ती चुकू नये या 4 महिन्यामध्ये, म्हणजे 4 महिन्यात जो चातुर्मास आहे या चातुर्मासामध्ये तुम्हाला कोणतेही शुभ कार्य करायचे नाही. मग ते शुभ कार्य कोणते, तर तुम्हाला या 4 महिन्यामध्ये चुकू नये मुंज, लग्न, यज्ञ आणि गृहप्रवेश म्हणजे वास्तुशांती तुम्हाला चुकूनही करायची नाही. कारण या चारही ज्या गोष्टी आहे आपण चातुर्मासामध्ये करत नाही. आता अनेक जण करतात तर ते त्यांच्या परीनं करतात, त्यांच्या परीने त्यांचे परिणाम त्यांना मिळत असतात. पण पंचांगानुसार, हिंदू धर्मानुसार आपण हे 4 कार्य या जे चातुर्मास आहे यामध्ये वर्ज्य केलेले असतात. त्यामुळे चातुर्मासामध्ये हे शुभ कार्य करणं चालत नाही किंवा कोणतेही मोठे शुभ कार्य असू द्या, घर बांधायचं असेल तर या 4 महिन्यामध्ये घर बांधत नाही, एखादा प्लॉट घ्यायचा असेल, आणखी एखादी काही मोठी गोष्ट खरेदी करायची असेल तर या 4 महिन्यामध्ये करत नाही. तुम्ही कार्तिकी एकादशीच्या नंतर तुम्ही कोणती वस्तू खरेदी करू शकतात, बांधकाम करू शकतात किंवा तुमच्या आणखीन काही गोष्टी तुम्हाला घ्यायच्या असेल तुम्ही त्या घेऊ शकता. आता त्याचबरोबर तुम्हाला या चातुर्मासामध्ये जे गरजू व्यक्ती आहेत तुम्हाला दान शक्य असेल तर तुम्ही दान करू शकतात. अगदी एखाद्या मंदिरात जाऊन करू शकतात, आजूबाजूला एखादी व्यक्ती असेल त्याला करू शकतात, अन्नदान करू शकतात, पाणी दान करू शकतात, एखाद्याला काही कपड्याची गरज आहे, त्यासोबत ब्लँकेटची गरज आहे, तुम्ही ते सुद्धा दान करू शकता. असं काही नाही, आपण केलेले कर्म, आपण केलेलं दान हे आपल्यासाठीच लाभणार आहे. मी त्याला दान देऊ का, काही होईल का, काही नाही. तुम्ही केलेलं दान, तुम्ही केलेले काही गोष्टी किंवा पूजा, स्तोत्र, मंत्र पठण याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुमच्याकडून शक्य असेल तर तुम्हाला जे दान करता येईल तुम्ही ते दान करू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही ही 4 महिने सेवा करणार आहोत, मग आमच्याकडून ही 4 महिने सेवा पूर्ण होईल असं नाही. आता मासिक धर्म आला, सुतक आलं, काही गोष्टी आल्या, काही बाहेरगावी जाणं झालं, अशा अनेक गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. मनुष्य आहेत, आपल्याकडून कंटिन्युटी होणार आहे का, नाही, काही ना काही अडचणी यात येणार आहे. जो गॅप पडला आहे तो गॅप सोडून तुम्ही पुढची जी सेवा आहे ती कंटिन्यू करू शकतात. पण आपण केलेला आषाढी एकादशीपासून जो संकल्प आहे किंवा मनात ठरवला आहे की मी ही सेवा 4 महिने करणार आहे, गॅप पडला तेवढ्या गोष्टी सोडून द्या, पण परत कंटिन्यू ती पुढची सेवा तुम्हाला करायची आहे. त्यात तुम्हाला जे खंड आहे तो चुकूनही पडू द्यायचा नाही. आणि याची जी सांगता आहे, याचं जे उद्यापन आहे ते तुम्हाला कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी करायचं आहे. मग या दिवशी तुम्ही ब्राह्मणाला बोलून संकल्प जो केला आहे तो सोडू शकतात. ब्राह्मणाला यथाशक्ती दक्षिणा किंवा शिदा किंवा जे गरजू लोक आहेत त्यांना जेवायला बोलू शकतात किंवा यथाशक्ती ब्राह्मणाचं जे जोडपं आहे त्यांना शिदा देऊन किंवा जेवायला बोलू शकतात. जसंही यथाशक्ती उद्यापन करता येतं तसं तुम्ही उद्यापन करू शकतात, असं काही नाही. जसं तुम्हाला शक्य असेल तसं उद्यापन तुम्ही करा. आता कोणतीही सेवा करा, संकल्प केला आणि ते उद्यापन करावंच लागतं. चातुर्मासामध्ये केलेली सेवा याचं फळ आपल्याला निश्चित 1% नाही तर 1000 पटीनं भेटत असतं. आपण भगवान विष्णू, त्यासोबत महादेवांची आणि त्यासोबत बालगोपाल कृष्णांची सेवा करत आहोत, याचं काही ना काही फळ आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं आपल्याला न चुकता या ज्या सेवा आहे त्या करायच्या आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अनेक महिला प्रेग्नेन्सी राहत नाही किंवा प्रेग्नेन्सीमध्ये काही अडचणी येतात किंवा प्रत्येक वेळेस वाटतं की त्यांना प्रेग्नेन्सी राहणार आहे पण तरी अडचणी येतात. तर महिलांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर कोणी सासू किंवा आई ऐकत असेल तर तुमच्या मुलींना सांगा किंवा स्वतः ती आई ऐकत असेल तरीही चालेल. आपल्याला या 4 महिन्यामध्ये न चुकता भगवान ते बालगोपाल आहेत त्यांना न चुकता 4 महिने 1 लाख, शक्य असेल तर 1 लाख आपल्याला जे मंजिरी आहे, जे मंजूळ आहे ते अर्पण करायची आहे. आणि अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला ती मंजिरी जी आहे ती अर्पण करायची आहे. असं केल्याने 4 महिन्यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असा रिझल्ट भेटणार आहे. तुम्ही अनेक दवाखाने केले, यासोबत अनेक उपचार केल्या, अनेक गोष्टी केल्या, सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यासोबत तुम्ही जर हा अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर 100% तुम्हाला याचा चांगला रिझल्ट भेटणार आहे. तुम्ही ही सेवा अगदी चांगल्या मनाने, श्रद्धेने, मनोभावे करा, याचा निश्चित फरक तुम्हाला दिसणार आहे. यासोबत अगदी साध्या सोप्या मी गोष्टी सांगितल्या, तुम्हाला शक्य असेल तर ह्या सेवा अवश्य करा. मी सुद्धा सेवा करत असते, तुम्ही सुद्धा करा, याचा निश्चित फरक आपल्या कुटुंबाला, आपल्याला होत असतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.